मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचा की गावाकडे घर बांधायचं? हा एक उत्कृष्ट दर्जाचा क्वेश्चन वन ऑफ the कट्टर फॉलोअरने विचारलेला आहे. ऑलराईट, इन my केस मी तर माझं स्वतःचं घर बांधतोच आहे गावाकडे कोकणामध्ये. ऑलराईट, सो मी एक प्रॅक्टिकल पर्स्पेक्टिव्ह घेऊन या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. ऑलराईट, आणि व्हिडिओच्या लास्ट हाफमध्ये तुमचे काही इतर महत्वाचे जे क्वेश्चन्स आलेले आहेत आपले कमेंट्समध्ये ते पण मी व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे व्हिडिओच्या लास्ट पार्टमध्ये. इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केट एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppला पाठवा. 24 वेळात तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शन वाचून नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ऍडिशनली माझं टेलिग्राम चॅनलचं लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये, डेफिनेटली या लिंकमध्ये क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करून घ्या. चला, <clears throat> प्रश्न कोणाचा आहे ते पहिला आपण बघून घेऊया. सो ऋतुराज भोसलेंचा हा क्वेश्चन आहे. सर, पहिला नीट वाचून घेऊया. त्यांनी इंग्लिशमध्ये लिहिलंय, आपण थोडंसं मी ट्रान्सलेट करून बोलतो जसं बोलता होता. माझं नाव ऋतुराज भोसले आहे. मी IT firm मध्ये ERP consultant म्हणून काम करतोय. सध्या माझा पगार जो आहे कॉस्ट टू कंपनी जो आहे 6.5 लाख रुपये पर ॲनमचा आहे. ऑलराईट, <clears throat> जवळजवळ एक 55 ते 60 हजार रुपये आपण म्हणू शकतो यांचा सॅलरी आहे. आणि हे सध्या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये काम करत आहेत आणि राहायला खालापूरला आहे. ते 36 किलोमीटर त्यांच्या राहत्या म्हणजे ऑफिस लोकेशन पासून आहे. ओके, सो नॉर्मली मुंबईमध्ये 30 किलोमीटर, 35 किलोमीटर, 40 किलोमीटर काय ट्रॅव्हल करणं तशी काय मोठी गोष्ट नाहीये. ओके, आणि <clears throat> I am having स्वतःच त्यांनी घर ऑलरेडी बांधलेलं आहे. ऑलराईट, 475 स्क्वेअर फीटचं आणि 100 फुटाचं ओपन स्पेस फॉर पार्किंग आहे. ओके, आणि करंटली आता ते प्लॅन करत आहे second floor and I am having a total 5 lakhs in saving in my account, which is totally sufficient. Alright, I assume करतो की हे तुमचं मुंबईचं घर आहे, ज्यावर म्हणजे जिकडे खालापूरचं आणि घर आहे जिकडे तुम्ही ऑलरेडी सेकंड फ्लोअरवरती जायचा विचार करत आहे. सेकंड त्यांनी क्वेश्चन विचारले, ऑल्सो वर्षाच्या अखेरीस मी प्लॅन करतोय माझं स्वतःचं घर गावी खेड रत्नागिरीला आणि तिकडे मी 4 गुंठा लँड आहे आणि जो मेनली त्याच्या 3 भावंडामध्ये आहे. ओके, 3 भावंडातले. तर त्यांनी क्वेश्चन काय विचारलंय, sir please suggest me whether मी हा जो प्लॅन जो आहे तो मी एक्झिक्यूट केला पाहिजे की माझा पैसा सेव्ह केला पाहिजे to buy a flat in Navi Mumbai. Okay, one more thing, माझं जॉब लोकेशन चेंज होत राहणार आहे. ओके, चेंज होत राहणार आहे आणि त्यामुळे त्या दृष्टिकोनाने तुम्हाला काय वाटतं त्याप्रमाणे सांगा.
नेक्स्ट टाइम ते म्हणाले मराठीमध्ये कमेंट टाईप करणार. सो thank you Ruturaj कन्सिडरेशनसाठी. आता जो पण हा व्हिडिओ बघतोय, ऋतुराजला तुम्हाला काय सांगायचंय, ओके, कमेंट सेक्शन मध्ये टाका. त्यांचं ऑलरेडी राहतं घर मुंबईमध्ये आहे, त्याचा वरचा माळा त्यांना चढवायचा आहे. ओके, सेकंडली ते गावाकडे त्यांना 4 गुंठ्याची जमीन ज्या 3 भावंड आहे, ऑलराईट, तिकडे त्यांना घर बांधायचंय, ते सेकंड ऑप्शन सांगतात आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते म्हणतात आहे की मला फ्लॅट घ्यायचा तर फ्लॅटसाठी पैसे घेऊ का? सो तुम्ही म्हणा कमेंट सेक्शन मध्ये टाका, ऋतुराज गावाकडे घर बांध, ऋतुराज काय म्हणतात आहे फ्लॅट घेण्यासाठी पैसे वाचव, किंवा ऋतुराज एक्झिस्टिंग घराच्या वरती अजून एक मजला चढव. ओके, तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये ऋतुराजला डेफिनेटली सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ओके, आता माझं समजून घ्या, माझं पॉईंट ऑफ पर्स्पेक्टिव्ह आता मी सांगतो. हे माझं point of perspective Ruturaj. Okay, so again तुमचे फायनान्सेस तुम्हाला बेटर अंडरस्टँड असले पाहिजे. <clears throat> आता इन this केस 5 लाख रुपये जर माझ्याकडे आहे, ऑलराईट, आणि जर मला माझं तुम्ही तुमचं वय सांगितलं नाही, तुम्ही तुमचं मरायटल स्टेटस पण सांगितलं नाही, अज्युम करतोय की तुम्ही बॅचलर असाल, ऑलराईट, कारण जर तुम्ही ERP consultant आहात आणि CTC तुमचं 6.5 लाखाच्या घरामध्ये आहे, तर माझं अझम्पशन आहे तुम्ही जस्ट मे बी 3 वर्षाचा आणि किंवा ओव्हरऑल एक्सपिरियन्स असेल तर तुमचं लग्न मे बी झालेलं नसेल. ऑलराईट, सो <clears throat> जर लग्न झाले नसेल ना तर ऍक्च्युली तुम्ही मनी मॅनेजमेंट ना थोडीशी इझिली करू शकाल. ओके, इझिली करू शकाल. आणि जर झालेलं असेल तर ऑफकोर्स तुमच्या मिसेसला विचारणं गरजेचं आहे, तुमच्या बेटर हाफला विचारणं गरजेचं आहे, आणि त्या गोष्टी पहिले तर करू शकता, त्यानंतर तुम्ही डिसिजन घेऊन करणार तर प्रॉब्लेम मध्ये आहे. ऑलराईट, सो गावाकडे घर सध्या माझ्या सजेशन प्रमाणे तुमच्या कॅश पोझिशनच्या हिशोबाने मी तर म्हणेन गावाकडे घर सध्या बांधू नका. ओके, कारण जर 4 गुंठ्याची तुमची जागा आहे, 4 गुंठ्यामध्ये पण तुम्ही 3 भावंड आहेत, 3 भावंड तुम्ही मिळून ते कॉन्ट्रीब्युट करून तुम्ही घर जर बांधण्याचा विचार करत असाल, ऑलराईट, तर माझं सजेशन हेच राहील की सध्या ते थोडं 5 वर्षानंतर, मी जर तुमच्या जागेवर असतो मी 5 वर्ष तरी वाट बघितली असती. कारण कसं आहे, मुंबईत फ्लॅट घेईन की नाही घेईन ही पुढची गोष्ट, पण माझ्याकडे माझे cash reserve at least 20% of the buying flat value मुंबईची. सो मुंबईत फ्लॅट घ्यायचा तर 1 कोटी पर्यंतच येतो. ओके, तुम्ही तुमच्या डोंबिवली साईडला जाल किंवा तुम्ही नवी मुंबई साईडला जाल, सरासरी 1 BHK 2 BHK तुम्ही प्लॅन करत असाल तर ऑफकोर्स 1 CR आहे. 1 CR ची डाऊन पेमेंट असणार 20 ते 25 ते 30%, that is 25 to 30 lakhs. Okay, so माझं स्ट्रॉंग सजेशन राहील की इन this केस स्वतःची मी कॅश पोझिशन पहिली वाढवेल.
ओके, 5 लाख आहे माझं टार्गेट असेल की 5 लाख आहे ना, येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये ऍटलीस्ट माझं 25 लाखाचं कॅश पोझिशन मी होल्ड करतो. ऑलराईट, एक्झिस्टिंग जे घर आहे, जर माझं ऑलरेडी एक्झिस्टिंग घर आहे 475 स्क्वेअर फीटचं, ते 475 स्क्वेअर फीटच्या घरावरती मला मजला चढवणं गरजेचं आहे का? परत लग्न हा क्वेश्चन तुम्ही उत्तर तुमचं मराठीत सांगितलं नाहीये, कारण कधी कधी काय होतं की एक मजला चढतो जेणेकरून वरचा पूर्ण मजला तुम्हाला तुमच्या पर्सनल लाईफसाठी, खाली आपल्या पेरेंट्ससाठी वापरता येतो, ते जर असेल तर तिकडे लक्ष द्या. ओके, सो जर कोण व्यक्ती मॅरिड असेल, ओके, तर इन that case, in this case जर मला जर माझं एक्झिस्टिंग घरला डबल करायचं असेल आणि जर मी लग्न झालेलं असेल तर ऑफकोर्स मी तिकडे पैसा लावेल. कारण शेवटी कसं आहे की आपण जेव्हा युद्धावर जातो किंवा कामावर जातो म्हणजे युद्धावर जातो, राईट? सो घराचं टेन्शन आपल्याला घेऊन जायचं नाही, सासू सुनेचं टेन्शन घेऊन आपल्याला जायचं नाही. ऑलराईट, सो त्या दृष्टिकोनाने तुम्ही घर जर डबल करत असाल, तुमचं लग्न झालेलं असेल तर मी म्हणेन पहिली प्रायोरिटी ते 5 लाखाची तिकडे गेली पाहिजे. पण जर तुम्ही बॅचलर असाल तर तेही करायचं नाही, गावाकडे पण करायचं नाही, कॅश लेवल पहिली रेस करायची. कारण बायको नाहीये तो पण खर्च नाहीये, बायको आली की भरपूर खर्च येतात. सो बायको नाहीये तोपर्यंत पैसे दाबून तुम्ही सेव्ह करायला सुरू करा. ओके, आणि मग एकदा 20-25 लाख रुपये जमले की मग डिसिजन घ्या. ऑलराईट, आई वडिलांचा डिसिजन, आई वडिलांना त्या डिसिजन मध्ये इन्व्हॉल्व्ह करा. तुमची मिसेस लेवल पण तुमचं लग्न झालेलं असेल किंवा झालेलं असेल तर ऑफकोर्स मिसेसला तुम्ही इन्व्हॉल्व्ह करा आणि मग डिसाईड करा की आपल्याला फ्लॅट घ्यायचा की काय. इन this केस परत मी मागेही एकदा व्हिडिओ क्रिएट केलेला होता, मुंबईमध्ये फ्लॅट घ्यायचे नाही. माझं स्ट्रॉंग सजेशन आहे की जर आपलं मूळ गाव जे पण असेल तिकडेच घर बांधायचं. सो इव्हन हे 25 लाख जर जमले तर डाऊन the line, आता मला परत माहिती नाही तर भाऊ बनकी आणि सो 3 भावंड तुम्ही म्हणता ते मला माहिती नाही इन this केस की कशी तुमची ओव्हरऑल तुमचे रिलेशनशिप्स आहेत. गुजराती फॅमिली तर एकत्र राहतात, मराठी फॅमिलीमध्ये आपल्याला माहिती असतात काय काय सगळ्या 3 लोकांची 3 वेगळी डोकी असतात. सो तुमचे तिन्हीचे तिन्ही भावंड तुम्ही जे असाल तर तुमचे एकदम परफेक्ट जरी तुमचं मिलाप असेल, परत तुमच्या मिसेसचं काय, ते एकत्र राहू शकतात का एका घरामध्ये, तो पण क्वेश्चन मोठा येतो. सो हा एक परत फॅक्टर आहे. सो त्यामुळे माझं सजेशन आहे, तुम्हाला गावाकडे ही 4 गुंठ्याची जमीन आहे ती राहून दे, एकत्र भावानी जेव्हा सगळे भाऊ मिळून जर इक्वल पैसे जर टाकत असतील तर ते घर मध्ये करण्यास प्रॉब्लेम नाही. पण तुम्हीच जर पैसे लावत असाल, अज्युमिंग की तुमचे भाऊ तुमच्यापेक्षा लहान आणि ते पण अनमॅरिड आहेत, तर मग ते पण सध्या करणं गरजेचं नाही.
सगळ्यांची लग्न बिग्न होऊन दे, सगळ्यांचं संसार थाटून दे आणि मग तो डिसिजन घ्या गावाकडे घर. ओके, आता परत <clears throat> तुम्हाला ह्याच्यामध्ये दुसरी अजून एक गोष्ट सांगतो. बघा, बरेचसे विकल्प आहे, कारण कसं आहे की हा एक ऍडवाइस सिम्पल नाही, हा फुल इमोशनल ऍडवाइस असतो. आता जर समजा इन this केस माझ्या आईला, आता आईला गावात आवडतो, राईट? सो म्हणून मी काय करतो इन this केस, भले माझा शेअर मार्केटचा पोर्टफोलिओमध्ये मला तेवढा पैसा लावता येत नाहीये सध्या, मे बी 1-2 वर्ष मला तेवढा पैसा वेगाने तेवढा लावता येत नाहीये. आता माझा पतपेढी पोर्टफोलिओ अजून वेगाने वाढवला असता, पण आईचं स्वप्न, वडिलांचं स्वप्न असतं की गावाकडे घर असावं. सगळ्या भावंडांनी, तुम्ही भावंड, कारण आईसाठी तर मुलं सगळे एकत्र एकच आहेत, राईट? सो सगळ्या मुलांनी मिळून जर एक घर बांधून जर आईला द्यायचं असेल, आई वडिलांना द्यायचं असेल, तर मग मी सांगेन की पहिल्या प्रायोरिटी तिकडे गेली पाहिजे. मग तुमचं लग्न होऊन दे किंवा नको होऊन दे, मग बायको असून दे किंवा नसून दे, आई जे म्हणेल ती पूर्व दिशा, मग त्याप्रमाणे आपल्याला चालायचंय. ओके, सो अशा प्रकारे एक्झिस्टिंग घरला डबल करायचं का? लग्न झालेलं असेल तर ऑफकोर्स डबल करायला तिकडे पैसे टाका. ओके, आईची इच्छा, वडिलांची इच्छा असेल की गावाकडे घर बांधायचं असेल तर पैसा तिकडे पहिला गेला पाहिजे. बाकी मग कॅल्क्युलेशन काय डोक्यात ठेवायचं नाही, कारण त्यांना त्यांच्यासाठी आपण, त्यांनी आपल्यासाठी एवढं केलेलं आहे, आपल्याला त्यांच्यासाठी करणं गरजेचं आहे. सो मग तेव्हा पैसा बघायचा नाही काय होईल पुढे येईल, पुढे सुना येतील काय करते तेव्हा ते बघायचं नाही. आणि फायनली फ्लॅट जोपर्यंत आहे, फ्लॅटचा जोपर्यंत तुम्ही म्हणतात फ्लॅटसाठी तर 25 लाख पहिले जमवा. 25 लाख जमल्यावरती तुमचे मिसेस, तुमचे आई वडील बसून डिस्कशन करा की खरंच जर माझी नोकरी फिरतीवरती असेल, मुंबईमध्ये गरज आहे का की गावामध्ये आलिशान मोठा बंगला बांधू. आता तोपर्यंत होपफुली तोपर्यंत आपला समृद्धी महामार्ग पण होऊन जाईल, राईट? मग मुंबईवरून रत्नागिरी गाठणं पण काही मोठी गोष्ट नाहीये, मे बी 4 तासात 5 तासात पोचायला लागू. ओके, चिपी एअरपोर्ट पासून तर रत्नागिरी लांब आहे तसं म्हणून काय नाही, तर ते बोलता नाही येणार मला. चिपी नाही सॉरी, चिपी पण मोपा पण फॉर that matter. पण कनेक्टिव्हिटी चांगली होणार आहे डाऊन the line, तर मग ते ऑप्शन का नाही ठेवायचं? मुंबईमध्ये भाड्यात चांगल्या मोठ्या घरात राहावा, चांगल्या एरियात राहावा. So in this case option 1 घर डबल करणं ओके, ऑप्शन 2 गावाकडे घेणं विथ इमोशनल आईचं ओके, ऑप्शन 3 ला माझा टोटली नकार आहे. माझ्याकडे मुंबईत आमच्या वडिलांनी घेतलेलं घर आहे, मी तर अजिबात प्लॅन करत नाही मुंबईमध्ये सेकंड घर घेण्याचं. माझं मुंबईचं फक्त घर जर एक्झिस्टिंग घर समजा माझं रिडेव्हलपमेंटला कधी गेलं 5, 10, 15 वर्षांना, ते एक्झिस्टिंग घराला मे बी जोडून अजून एक फ्लॅट घेऊन एक मोठासा फ्लॅट करायचा विचार आहे. त्याशिवाय व्यतिरिक्त माझं मुंबईमध्ये नेक्स्ट प्रॉपर्टी घ्यायची अजिबात विचार नाही. जे काय करायचंय गावीच करायचंय. आणि लागतात किती घरं राव, 2-3 घरं खूप झाली, इव्हन एक घर पण खूप झालं. एक सुकून काय म्हणतात ते रिटायरमेंटचं, रिटायरमेंट म्हणजे चांगलं जर आयुष्य, हेल्दी आयुष्य जगायचं असेल तर गावाकडेच तुम्हाला मिळणार आहे. ऑलराईट, सो एनिवेज ऋतुराज, तुम्हालाही कसं वाटलं हा, तुम्ही काय डिसिजन घेतला आहे नेक्स्ट कमेंटमध्ये नक्की कळवावं मला. ऑलराईट, अपेक्षा hopefully next time point wise तुम्ही मराठीमध्ये लिहा, वाचायला डेफिनेटली आवडेल. ओके, सो इतर लोकांचे पण कमेंट्स काय आले ते पण बघून घेऊया. आर्यन कांबळेंचा कमेंट आलेला आहे, सर मी एक कमेंट केला होता. ओके, आर्यन कांबळे केली होती. ओके, आर्यन हे नाव फिमेल आहे का? ओके सर, मी एक कमेंट केली होती, ती अशी होती. ऑलराईट, मोठे मोठे ब्रोकरेज आज म्हणत आहे की जागतिक मंदी येणार आणि मार्केट कोसळणार. तसं असेल तर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये थोडे प्रॉफिट किंवा थोडं नुकसान घेऊन बाहेर पडावं का आणि नंतर एंट्री घ्यावी का, किंवा आता जरी जागतिक मंदी असेल तरी भविष्यात जर अशी वेळ आली तर काय होईल? ओके, असा प्रश्न होता. यावर तुम्ही रिप्लाय दिला नाही, मी आता रिप्लाय देतोय. ओके, काय कधी कधी कमेंट जमा होतात तर कधी कधी वेळ नसतो, म्हणून मुद्दामून तुमच्यासाठी सगळ्यांसाठी ह्या कमेंट स्पेसिफिक व्हिडिओची पण सुरुवात मी केलेली. ऑलराईट, बघा आता हे कसं आहे की हे सगळं मनी मॅनेजमेंटचा खेळ आहे, राईट? तुम्ही म्हणता की एक्झिट करून बाहेर येऊ का, तुम्ही म्हणता की इन this केस पडणार आहे तर मार्केटमध्ये थोडासा आपण कॅश पोझिशन रेज केली पाहिजे का, राईट? प्रॉफिट थोडासा नुकसान स्टॉप लॉसेस घेऊन काय बाहेर पडायचे का? आता माझं स्ट्रिक्ट म्हणणं आहे, जर आपल्याला त्या पैशाची गरज नाहीये, ऑलराईट, आणि शेअर मार्केटमध्ये पैसा पण टाकायचा कुठला जो गरजेचा नाही नेक्स्ट 20 वर्षासाठी, जर गरज नाहीये त्या पैशाची तर कशाला राहून दे थोडी. का आज भले निगेटिव्ह दिसत असेल, जर तुमची इंडियावरती पैसे म्हणजे शेअर मार्केट पैसा लावायची जर बेटिंग असेल तर निफ्टी आज 22, जो पण 22-23 हजारच्या घरामध्ये आहे तो कधी ना कधी 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख ही जाणार आहे आपल्या आयुष्यामध्ये. सर ते जस्ट खाली एक 20-30% फॉल होण्याच्या हिशोबाने विचार करण्यापेक्षा वरती जो 200 हजार टक्क्याचा जो पण इन्फिनिट पर्सेंटेज गेनची तुमच्या स्टॉक्समध्ये होऊ शकते त्याच्यापासून तुम्ही हुकायला रेडी आहात का? ऑलराईट, मी तर नाही असं म्हणून मी पोझिशन मध्ये सगळे टाईट ठेवलेले आहेत. पण सेकंडली जर मार्केटमध्ये क्रॅश आला तर माझ्याकडे डिस्ट्रेस ऍसेट फंड किंवा क्रॅश फंड आहे का? जर ते क्रॅश फंड नसेल तर माझा फोकस आर्यन हेच राहील की कृपया करून तुम्ही जो येणारा नेक्स्ट पैसा आहे ना तो क्रॅश फंड क्रिएट करण्यासाठी करा, जो एफडी किंवा डेट इन्स्ट्रुमेंट्स किंवा डेट म्युच्युअल फंड मध्ये असला तर ठीक आहे. पण हे ट्रेडिंग फालतूची गोष्ट, ट्रेडिंग उगाच तरी जस्ट, आणि बरेचदा माझ्या लाईफमध्ये बघितलेलं आहे की जेव्हा पण मी शेअर सेल केला तो पटकन चाललेला आहे, आणि जेव्हा तुम्ही शेअर सेल करायला तिकडनंच मार्केट रिव्हर्स आहे. सो जो पण शेअर घेऊन विचार करायचा मी लाईफ टाईमच्या हिशोबाने घेतोय, आणि समजा जर शेअर पडला तर त्याचं पण पहिलंच नियोजन असलं पाहिजे की शेअर पडून पडून किती पडणार. मोठी जर चांगली कंपनी घेतली तर 60-70% पडणार.
सो मी जर XYZ कंपनीची 1 लाख कोटीच्या वरती मार्केट कॅप असेल किंवा 10,000 कोटी वरची मार्केट कॅप असेल आणि जी कधीच शून्याला जाऊ नाही शकत अशी जर too big to fail company असेल, तर मला माहिती आहे याच्यामध्ये मला फक्त तीनदा सिप मारायची आहे. तर ते तीनदा सिपचा पैशाचं प्रोव्हिजन तुम्ही करणं गरजेचं आहे. सो म्हणून एक छोट्या मोठ्या गोष्टींमधनं जर तुम्ही लेव्हरेज नसाल तर जास्त विचार करायचा नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे तुषार पवारांचा, शॉर्ट टर्म मध्ये 1 लाख पर्यंत टॅक्स फ्री असतो का? शॉर्ट टर्म मध्ये नाहीये. शॉर्ट टर्म मध्ये तुम्हाला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स 20 टक्क्याचं लागणार म्हणजे लागणार. ओके, लॉंग टर्म असेल आणि तुम्ही कॅपिटल गेन्स जर घेत असाल तर 1.25 लाख रुपये एक वर्षापर्यंत त्याच्या प्रॉफिटवरती टॅक्स नसतो. अभिजित पाटील, उद्या क्रॅश येणार असेल तर पीई साईड जावे का? ओके, आता उद्या क्रॅश जर येणार असेल तर पीई साईड जर तुमची डिरेक्शन जर क्लिअर असेल तर ऑफकोर्स पीईच घ्यायचं आहे, simple, right? Raj Khandekar, Patil sir, price action with high volume based स्ट्रॅटेजीवर swing trading करायची असेल वीकली अँड मंथली कॅन्डलवर नुसार तर किती मंथ नंतर हायएस्ट व्हॉल्यूम एखाद्या स्टॉकवर होतोय ते बघावं? नॉर्मली माझ्या मते जर प्रिव्हियस कॅन्डलपेक्षा ह्या कॅन्डलचं जर व्हॉल्यूम हाय असेल ना, तर आयडियली तेच लाईक ओके, समथिंग काहीतरी इंटरेस्टिंग होत आहे, जर तुम्ही व्हॉल्यूमचं जर बोलत असाल तर. ऑलराईट, पण जर तुम्ही कन्सल्टेशन वरती बोलत असाल तर नॉर्मली जो पण चार्ट बघा तो 20-25 कॅन्डलच्या वरचा बघा की 20-25 कॅन्डल नंतर काहीतरी इंटरेस्टिंग होतंय. ओके, चॅनल पट्टीतून तुटतोय बाहेर किंवा काहीतरी पॅटर्न्स मधनं ब्रेकआउट देतोय विथ खाली व्हॉल्यूम दिसतंय, then it is fine. Okay, next question आपण बघूया. सेम क्वेश्चन आहे का? ओके, आपण नेक्स्ट क्वेश्चन जाऊया आपण आता. सुनीलजीचा FII DI data trading मध्ये कसा उपयोग करावा? ओके, अनेकदा असंही पाहिलं जातं की FII DI data खूप बुलिश आहे तरी पण market exactly. So FII DI डेटाला ट्रेडिंगसाठी बघू नका. क्लिअरली मी तुम्हाला सांगतो, तुमच्या पर्सनल ट्रेडिंगसाठी बघू नका. कारण कसं आहे माहितीये का की FII लोक काय बाय करतात हे आपल्याला माहिती नाहीये. ओके, कारण समजा इंडेक्स वर गेलाय आणि FII selling केली आहे, पण त्यांनी सेलिंग कशामध्ये केली आहे? मे बी त्यांनी नॉन इंडेक्स स्टॉक्समध्ये जास्त सेलिंग केलेली असेल आणि काही ठराविक इंडेक्स स्टॉक जे सेन्सिटिव्ह आहे, ज्याच्यामुळे इंडेक्स पटकन वर जाऊ शकतो, ते 4-5 स्टॉक्स बाय केलेले असतील. मॅन्युप्युलेशन करतात ती लोक आपल्या डेटाला घेऊन जातात. त्यांना माहिती आहे की रिटेल लोक डेटा बघतात, तर एक काम करतो मी, टॉपचे जे 5 कंपनीज आहेत जे मेजॉरिटी 70% ऑफ the index कंपोनंटला कॉन्ट्रीब्युट करतात त्यांना मी वर ठेवतो आणि स्मॉल कॅप मिड कॅप जे आहे सेल करतो. कारण त्यांना माहिती आहे की मार्केटचा जर मूड तोडायचा असेल तर निफ्टीला पाडायचं आहे आणि मार्केटचा मूड जर टिकवायचा असेल त्यांना निफ्टीला वर ठेवायचं आहे. तर त्याप्रमाणे ते लोक निफ्टीला मॅन्युप्युलेट करतात आणि समोर इकडे सेलिंग करत असतात किंवा बाईंग करत असतात, डिपेंडिंग त्यांना त्यांचं काय करायचं असतं. सो FII DI ची ऍक्टिव्हिटी बघून कृपया करून ट्रेडिंग करू नका. एक अंदाज आपला असतो की बाबा FII लोक काय, एक अंदाजसाठी ठीक आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे अरविंदजींचा. जस्ट एक्झाम्पल, एक कुठल्या शेअरचं नाव घेतात ते आणि कंपाऊंडिंग होते. ऍक्च्युली मला कंपनीचं नावच माहिती नाही, सो मला आयडिया नाही, म्हणजे कंपनी स्पेसिफिक मी काय डिस्कस करू शकत नाही. पण नेक्स्ट क्वेश्चन तुमचा घेतो. हा आठवडा डाऊन आहे. आधी एक व्हिडिओ मधला सांगितला होता की निफ्टी कडे भरत आहे. ओके, येस. सो आता बघूया, निफ्टी सध्या तरी डाऊनच वाटतंय. ऑलराईट, इव्हन आजच्या सेशनमध्ये पण जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड होते तेव्हा मार्केट डाऊन टू साईडवेज आहे. बघूया काय होतं. ऑलराईट, श्रीनिवासजींचा आहे, SNP तर 17/3/5 पासून निगेटिव्ह आहे, पण NSE तर 17 पासून पॉझिटिव्ह. हे काय म्हणजे SNP चा रेसिप्रोकल इफेक्ट दिसत आहे का सध्या तरी? SNP म्हणजे अमेरिकन मार्केट. अमेरिकन मार्केट पडतंय, इंडियन मार्केट वर चढतंय. ओके, सो हे कधी कधी होतं. ऑलराईट, पण mostly over a period of long term जर तुम्ही बघायला गेलं, अमेरिकन मार्केट पडलं तर आपलं पण पडणार. आता शॉर्ट टर्मचे डिव्हिएशन कधी कधी येतात, म्हणून या शॉर्ट टर्मचे डिव्हिएशन प्रमाणे आपण बदलायचं नाही. जो लॉंग टर्मचा डेटा काय सांगतो, त्या लॉंग टर्मच्या डेटाला आपल्याला मॅक्रो लेवलला बघायचं. कुलदीप चौलेंचा क्वेश्चन आहे, सर तुम्ही स्टॉकचं नाव किंवा बाय सेल सांगू शकत नाही. बरोबर आहे, ओके. पण सर तुम्ही इनडायरेक्टली किंवा कोडवर्ड मध्ये एखादा तरी सांगा, कधी कधी बाईंग करायची म्हणजे कट्टर फॉलोज. आता या महिन्यामध्ये ट्रम्पमुळे व्हॉलेटिलिटी राहिली तर आम्ही बाईंग करायचं का थोडं थोडं थांबायचं, एक्सेट्रा एक्सेट्रा. बघा, इव्हन मी तुम्हाला बाय करणं पण बोलू शकत नाही, बाय हा शब्दच बोलू शकत नाही, सेल हा शब्द बोलू शकत नाही, स्टॉप लॉस हा शब्द बोलू शकत नाही. अरे मी काय बोलू शकतो, सेबी रुल्स प्रमाणे आपण डिस्कस करू शकतो मार्केटची दिशा काय, ओके, निफ्टीची दिशा काय, सेक्टोरियल इंडेक्सची दिशा काय. सो दिशा पॉझिटिव्ह आहे, दिशा निगेटिव्ह आहे. ऑलराईट, एवढंच आपण डिस्कस करू शकतो आणि त्या बेसिस वरतीच तुम्ही अंदाजा बांधायचा. निफ्टीचा ट्रेंड अप असेल तर ऑफकोर्स मी बाईंग करत आहे, निफ्टीचा ट्रेंड डाऊन असेल तर ऑफकोर्स मी पैसा जरा साठवत ठेवतोय. सो अशा प्रकारे ह्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. Okay, Rohit Pimple, 1 week doji sir, 1 month candle. Of course daily चार्टवरती doji बनते, वीकली चार्टवर डोजी बनते, मंथली चार्टवरती पॉझिटिव्ह कॅन्डल आहे. कन्फ्युजनची काय गरज नाहीये, ट्रेंड अजूनही डाऊन दिसत आहे. राजेश चा क्वेश्चन आहे, सर मी सर IT मध्ये शॉपिंग करू का? IT म्हणजे IT sector विचारत आहे का? पहिली गोष्ट, परत बायसेल मी म्हणते डिस्कशन मी करत नाहीये, पण एक सिम्पल गोष्ट, अमेरिकेमध्ये फॉल चालू आहे, अमेरिकेत स्पेंडिंग कशावर मॅक्सिमम करतात? IT वरती करतात. जर अमेरिकेमध्ये फॉल आला त्याची IT spending कमी होणार. सो काय करणार तुम्ही? तुमचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तेजसचा क्वेश्चन आहे, सर ETF बद्दल काय मत आहे तुमचे? ETF versus mutual fund explain करा.
ETF बद्दल, ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे. ऍक्च्युली ते काइंड ऑफ अ म्युच्युअल फंडच आहे जे क्लोज एंडेड आहे. ओके, कारण क्लोज एंडेड फंड जे असतात त्यांना म्युच्युअल एक्सचेंजवरती लिस्ट व्हायला लागतं. ऑलराईट, म्युच्युअल फंड हे म्युच्युअल फंड आहे, हे ओपन एंडेड स्कीम्स असतात. दोघांमध्ये ETF is close ended, mutual fund is open ended. Mutual fund ETF हे एक्सचेंजवरती लिस्ट होतं, म्युच्युअल फंड हे एक्सचेंजमध्ये लिस्ट होत नाही, तुम्हाला तिकडे बाय सेल करायला लागतात, जे तुम्हाला ऑर्डर्स प्लेस करून करायला लागतं. ऑलराईट, ETF घ्यायचा की म्युच्युअल फंड घ्यायचा, तर हे डिपेंड तुम्हाला काय करायचं. जर तुम्हाला मार्केटमध्ये परफेक्ट टायमिंग करायचं असेल, काही कारणाने तुम्हाला ट्रेडिंग लेव्हरेज नाही करायचं असेल महत्वाचं, तर ETF, कारण म्युच्युअल फंड तुम्ही लेव्हरेजनी बाय करू शकत नाही. सो लेव्हरेजिंगसाठी ETF चांगलं आहे. म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला पूर्ण कॅश डाऊन करून तुम्हाला घ्यायला लागेल. सो हे काय तीन एक महत्वाच्या गोष्टी आहेत या दोघांमधले. पण ओव्हरऑल माझं सजेशन तर हेच राहील, जर तुम्हाला इंडेक्स बाय करायचं असेल, नुसतं इंडेक्स, तर इंडेक्स फंड घेण्यापेक्षा ETF बरा. हा जर तुम्हाला स्मॉल कॅप, मिड कॅप जर ठराविक फंड जर पाहिजे असेल तर डायरेक्ट म्युच्युअल फंडमध्ये काम करायचं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे नरेंद्रजीचा, स्क्रीनर सांगा फॉर बेस्ट स्टॉक. स्क्रीनर सांगा फॉर बेस्ट स्टॉक्स म्हणजे स्क्रीनर.inचा स्क्रीनर सांगा. ओके, किंवा स्क्रीनरचे पॅरामीटर्स काय असले पाहिजे? पॅरामीटर सिम्पल, 200 सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती तरी स्टॉक्स असलेच पाहिजे, त्याच्याशिवाय त्याच्यामध्ये बाईंग करायची नाही. ओके, स्टॉक्स डिव्हिडंड देणार असेल तर चांगली गोष्ट आहे. स्टॉक्सचं प्रमोटर होल्डिंग जर जास्त 50%पेक्षा चांगलं असेल तर चांगली गोष्ट आहे. ओके, आणि प्लस ROE, ROA, ROC आणि ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या असल्या पाहिजे, सेल्स प्रॉफिट पण चांगलं असलं पाहिजे. ओके, निफ्टी 50 मध्ये सिप कशी करायची? निफ्टी 50 मध्ये सिप करायला दोन ऑप्शन आहेत. एक तर निफ्टी ETF तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही निफ्टीचं म्युच्युअल फंड जे लिस्टेड आहे, म्युच्युअल लिस्टेड आहे, म्युच्युअल फंड जे आहेत ते काम तुम्ही त्यामध्ये करू शकता. ओके, या दोन ऑप्शन आहेत आपल्याकडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पण त्यामध्ये टॅक्स पण भरावा लागेल ना? सो टॅक्स पॅन पण त्यामध्ये येस, टॅक्स तर सगळीकडे लागतो राव, कुठे नाही भरावा लागतो, सगळीकडे लागतो. तुम्हाला टॅक्स फायलिंग तर महत्वाचं आहे. टॅक्स पहिला फाईल केल्यावरती कळतो की आपल्याला टॅक्स येतोय की नाही. प्रॉफिट असून दे किंवा लॉस असून दे, टॅक्स फायलिंग महत्वाची आहे. टॅक्स किती भरावा लागेल हे तुम्हाला सीए तुम्हाला कळेलच. सर, म्युच्युअल फंड मध्ये स्टॉकचा डिव्हिडंड कुठे जमा होतो? मी या अगोदर पण प्रश्न विचारला श्रीकृष्ण, मी तुमचा व्हिडिओ, तुम्ही सगळे व्हिडिओ बघत नाही म्हणून तुमचा प्रश्न उत्तर मी दिलेलं होतं वाटतं. पण म्युच्युअल फंड जर तुम्ही डायरेक्ट म्युच्युअल फंड घेत असाल तर तुमचा तो म्युच्युअल फंड मध्येच NAV मध्येच ऍड होतो. पण जर तुम्ही एक ICW plan असतो, IDC IC invest withdrawal plan असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या पे आउटमध्ये मिळतो. ओके, सो आयडियली माझं सजेशन आहे direct mutual fund, sorry direct नाही, ग्रोथवाले म्युच्युअल फंड घ्या, तो आपला डिव्हिडंड ऑटोमॅटिकली रिइन्व्हेस्ट करतो आणि NAV मध्ये तो अपडेट होत राहतो. ओके, चला एक लास्ट क्वेश्चन घेऊया आपण. किती क्वेश्चन आहे? 17, अजून भरपूर क्वेश्चन आहेत, पण आपण 17 हा लास्ट क्वेश्चन घेऊया.
सर, मंथली स्टॉक कसे बाय करायचे for long term 1 crore? Sir, monthly stock कसा बाय करायचा म्हणजे महिन्यातून एकदा स्टॉक कसा बाय करायचा? So normally multi baggers buy करा. सो मंथली जर तुम्हाला एकदा बाय करायचं असेल तर मंथली चार्टमध्ये चेक करा कुठला स्टॉक ब्रेकआउट देतोय. सिम्पल. ऑलराईट मित्रांनो, असंच हे तुमच्या समोर हे व्हिडिओ आणत राहणार आहे मी. चांगले क्वेश्चन विचारा. एक्सक्लुझिव्हली क्वेश्चन स्पेसिफिक व्हिडिओजची एक सिरीज सुरू केलेली आहे, त्यातला हा एक वन ऑफ the पहिला व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. सो डेफिनेटली विचारा, ज्यामुळे सगळ्यांना, चार लोकांना पण फायदा होईल आणि तुमच्या प्रश्नाचाही तुम्हाला उत्तर मिळेल. ऑफकोर्स थोडासा वेळ द्या, प्रत्येक प्रश्नाला मला उत्तर द्यायला थोडा वेळ लागतो, कारण शेवटी बोलणारा एकच माणूस आहे आणि व्हिडिओमध्ये 15-16 क्वेश्चन मी एका वेळी घेऊ शकतो. अरे मित्रांनो, मी आहे महेश पाटील. आता परत एकदा प्रत्येक मराठी माणसाने शेअर मार्केट शिकलंच पाहिजे. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, चेकआउट करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.